तर एक रील म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा खूप व्हायरल झाला, ज्यामध्ये एक व्यक्ती त्यांच्या आईसोबत बाईक राईड करते. त्या आईचं वय आहे सदुसष्ट वर्ष. आईचं वय एक तर सदुसष्ट वर्ष आणि एवढ्या वयात बाईकवरतून एवढ्या लांब कोकणात जाणं.
हो. माझी खूप इच्छा होतीच आईला घेऊन जायची आधीपासून. तिला बोललो की येत असशील तर रायडिंग गिअर घालायला पाहिजे. जॅकेट, शूज, मग नी गार्ड, हेल्मेट हे महत्वाचं.
हं.
हर दोन दोन तासांनी थांबायचो.
हं.
थांबायचो, पंधरा मिनिटं खाली उतरायचो, जरा थोडंफार हात-पाय वगैरे आपण हलवायचो वगैरे. तुम्ही मला बोलला होतात की आईला पण सोबत घेऊन या म्हणून.
हं.
पण आई ऑफकोर्स गावी आहे बोलते.
तुम्ही तो व्हिडिओ शूट केला आणि तो तिकडे टाकला, YouTube, Instagramला टाकला.
हां. हो.
तर तो खूपच व्हायरल झाला.
इतका चालेल हा कधी मी विचार नव्हता केला.
हं.
तर ऑलमोस्ट आता पण चालू आहे. याच्या बाबतीत खूप कमेंट्स येतात. ऑलमोस्ट अ, सिक्स्टी लॅक्स व्ह्यूज गेलेले आहेत.
हं.
म्हणलं हो, म्हणलं आईला वन मिलियनपेक्षा आईला दहा लाख हे बोलणं जा जास्त वाटतं.
हं. हां.
तर दहा लाख बोल दहा लाख गेले?
बरोबर, बरोबर.
हो, दहा लाख गेले.
हां.
परवा फोन केला, आई प पन्नास लाख गेले, पन्नास लाख गेले.
<chuckles>
अरे बापरे! एवढे <chuckles> इतके फेमस झाले. आई मग तेच म्हणते, की आता एक काम कर, आपण दोन तीन राईड एकत्र मारू. म्हणजे जर माझ्यामुळे जर तुला यश मिळत असेल तर तर मी गॅरंटी तुझ्यावर येणार.
हं. बरोबर.
अप्रोच करतात, सर तुम्हाला बघितलं, आता दादा तुम्हाला बघितलं आम्ही. म्हणजे व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होता, खूप बरं वाटतं. मग सेल्फी वगैरे घेतात. तर कुठे तेव्हा ते सेलिब्रिटीची फिलिंग येते.
अच्छा. हां.
<laughs> काही लोकांना अ, आवडत नाही, की हा याला ह्याला कसं यश मिळालं, की हा एवढा पुढे कसा?
हां.